घाबरलो ना. हे. अरे तुम्ही पोरात का ढोरात? तुम्हाला भीती नाही वाटे? तुला पण भीती नाही वाटली? ग्रीषी कसा बसलेले त्या होडीमध्ये आणि हे बघा, वरती चालले बोलतो, वरती चालले. हे बघा इथं खाली असे डेंजर एकदम. ए ए तिकिटांचे पैसे किती जमा झाले? हा किती झाले जमा झाले ते? ठीक. वहिनी उपास दुप दुपारी सोडला लगी इथं खायला. बाबा इथं ग्रीषिका आणि क्रियांची गडबड बघा कशी चालली बघा. इथं ग्रीषिका आहे, इथं आमचा क्रियांश आहे, इथं जानू आणि तनू आहे या साईडला. आम्ही निघतोय दिवा महोत्सवाला जायला. हॅलो गाईज, नमस्कार, तुमचं स्वागत आहे. आम्ही आज चाललोय दिवा महोत्सवाला. अरे मागच्या कोण निघला? क्रियांश निघला. आम्ही दोन तासासाठी फक्त चाललो दिवा महोत्सव मध्ये. ऍक्च्युली आम्हाला लेट झाला सर्वांना. इथं ग्रीषिका आहे, इथं आमचा क्रियांश आहे, इथं जानू आणि तनू आहे या साईडला. आम्ही निघतोय दिवा महोत्सवाला जायला आणि आम आमची सवारी इथं हेलिकॉप्टर आहे. आम्ही जाणार आहे उडून, नाही का क्रियांश? क्रिया ऍक्च्युली ना क्रियांच्या मुलं लेट झाला आम्हाला. क्रियांश लेट आला कोल्यावरून.
स्वतःच तो नऊ वाजता आला, अर्धा तास, दोन नऊ वाजता आला तो, अर्धा तास तुम्ही अर्धा तास लेट केलं.
क्रियांश लेट आला ना? क्रियांश लेट आला, क्रियांश लेट आला.
ए,
चला इथं मम्मी आहे, चलो बाय. आणि मम्मीला बर्थडेच्या खूप खूप शुभेच्छा ऍडव्हान्स मध्ये.
तुला पण.
चला आता आम्ही निघतोय. आम्ही गेले गेले काय राईड्स नाही करणार, आम्ही खाऊ गल्लीमध्ये जाणार आहे गेले गेले. चलो आता डायरेक्ट जाऊया. ही आमची सवारी आणि आमचा ड्रायव्हर इथे आहे, पुढे बसलेला आहे. चालो रे कृषिका.
अरे चालेल,
चला आलोय आणि आल्या आल्या जानू तनू गर्दी बघ, डेंजर गर्दी आहे. ए ग्रीषिका गर्दी बघ.
मला जायचंय दिल्लीला.
कुठे जायचं तुला? दिल्लीला? का रे तू दिल्लीला का नाही चालली?
जाणार तो.
चला या साईडला क्राऊड बघा केवढा आहे आणि तिथे समोर स्टेजवरती डान्स कॉम्पिटिशन होणार आहे चालू, म्हणजे जे नेहमी चालूच असतात. आणि पूर्ण क्राऊड भरलाय. हे हे लोक यांचा म्हणणं आहे की जाऊया आतमध्ये, बोलतो आकाश पाळण्यावर. पहिल्या दिवशी आकाश पाळणा चालू नव्हता ना, सो आता आकाश पाळण्यावरती जाऊया. आतमध्ये जाऊया, एवढा क्राऊड आहे ना तिथे धूल खायला जायला लागेल. पण ठीक आहे, धूल पण खाऊ आणि त्यानंतर खाऊ गल्लीमध्ये जाऊन काहीतरी खाऊ. फॅन फॉलोईंग भेटलेले आपली. बाबू काय नाव तुझा? कुठं राहतो? काटीला का? काय नाव बोलला? जानू. अरे तुझं नाव काय? दिवेश. चला इथं भेटलेले. झाला फिरले, कुठे चालले आता? घरी चाललं? हे काय मंचुरियन खाली? मंचुरियन मंचुरियन खाली ग? पान खाला? अरे पान खाते वयन तो. चालेल चल बाय.
घेतले घेतले. ब्रेक डान्स मध्ये बसले इथं आणि ब्रेक डान्स मध्ये गेलाय क्रियांश, ग्रीशिका, जानू आणि तनू. ते बघा जानू, ते जानू, हे बघा इथं जानू आहे, इथं तनू आणि ग्रीशिका बसलेले आहेत. बघूया यांचा ब्रेक डान्स मध्ये ज्या उत्साहामध्ये गेलेले आहेत. आता त्यांचा ब्रेक डान्स किती निघते तर त्यांना बघितल्यावर समजेल तुम्हाला. ए क्रियांश, घाबरू नको, घाबरू नको. ए, घाबर घाबरशील नाही ना?
घाबरेल.
कोण घाबरेल? काय रे, घाबरशील का? तू मोठा आहे का छोटा आहेस? हा मोठा झाला मग नाही घाबरेल, चल नाही घाबरणार. आणि इथं ऑपरेटर आहे आणि डान्स आहे. बघू आता इथं. ए मी तिथं उभा राहतो हा का, तिथून तुम्हाला बघतो मी. चलो या साईडला होडी, बाबा होडीन तर डेंजर काम आहे. तिकडे बघा पोरं कशी बसलेली आहेत, लिटरली म्हणजे ना अजिबात घाबरत नाहीयेत. हे बघा, हे बघा, बाबा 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 बाबा, हे बघा किती वरती चालले ती लोक आणि अजिबात घाबरत नाही. ते बघा आमच्या गावातला आहे बघा तो. आणि इकडं यतीनचा भाऊ बा. इथं ग्रीशिका आणि क्रियांची गडबड बघा कशी चालली बघा. हे बघा ही तनू आणि जानू, तो क्रियांश. मला ऍक्च्युली दिसत नाही, मला नाही वाटत की तुम्हाला टीव्ही मध्ये दिसत असेल किंवा मोबाईल मध्ये, पण मलाच ही लोक इथून दिसत नाही. एवढा फास्ट मध्ये ब्रेक होते सर्व. इथं जानू दिसली मला. आणि इथं बसणं म्हणजे तुम्ही काय खाऊनच नाही यायचा, खरोखर एकदम डेंजर आहे. त्यामुळे तुम्हाला दाखवतो मी क्रियांश, क्रियांश, क्रियांश.
ए आले का तुम्ही?
ए कसा वाटला तू? ए तू घाबरला? एवढू पण नाही घाबरला? अरे एवढा ब्रेक होत होता तरी पण नाही घाबरला. तू पण नाही घाबरली? आई शपथ. ए का ओरडत कसा होता? आणि आता कुठे बसाय तुम्हाला? होडीमध्ये बसायचं आहे बाबा, होडीमध्ये बसा. मला काय नंतर घाबरले रात्री का भीती वाटतंय तर मला सांगायचं नाही का रात्री होडीमध्ये बसल्यावरती घाबरशील नाही ना तू रे? तू नाही. चला मग आता मी मधीन बसशील. काय काय क्रियांश,
मी लावत होते आता व्हिडिओ.
ही लाजत होती ना? काय रे लाजते का रे?
मी लागत नव्हतं, मी बी रोखतच होतो काही.
ग्रीशिका कसा बसलेले त्या होडीमध्ये आणि हे बघा टोकावरती आहेत ती लोक. अरे यार डेंजर आहेत. मला तर अजिबात एवढी भीती वाटते ना म्हणून मी बसत नाही. पण हे बघा इथं आहे टोरा डोरा डा ब्रेक डान्स आहे. इथं होडी आहे जी टायटॅनिक पेक्षा मोठी आहे. तिथं आकाश पाळणा आणि तिथं मध्ये तुम्हाला स्पीड बोट आणि त्याच्या बाजूला टोराडोरा आहे. आणि या साईडला जम्पिंग बलून काहीतरी त्याला म्हणतात. आणि इकडे आपल्या लहान मुलांसाठी सर्व छोटे छोटे पाळणे वगैरे आहेत. तर बघूया आता उतरल्यावरती जरा समजेन आपल्याला. ही आमच्या गावातली मंडळी आहे इथं.
ओम साईराम, राधे राधे. चला ए जा ना, बसा जा ना. हे बा इकडे यांची ग्रुप आलेला आहे, तो या दोघींना सोडून तिकडे अर्धी फिरता नाही, दोघीने तर सोडले. जा आता फिरा जरा. तू ए मृणाली ना आली बघ, मृणाली हे बघ तुला सोडून आले ती लोक फिरायला. हा अरे वा अरे वा, ठीक आहे ठीक आहे. चला इथे काय बोलतोय हो? दीदी नाही आली? चालेल बरं. इथे मंडळी लोक भेटत असतात आपली सर्व इकडे या साईडला. आणि होडी बाई, होडीची ते मजाच आहे. तुम्ही या, एकशे वीस रुपये तिकीट आहे होडीची प्राइस. वाटला
मला मजा आली.
तुला पण भीती नाही वाटली?
ए, त्याला कुठे भीती वाटली?
तुला पण नाही भीती वाटली? अरे तुम्ही पोरात का ढोरात, तुम्हाला भीती नाही वाटते अजिबात? तुला पण नाही भीती वाटली?
स्वतः एवढा मोठा घोडा झाला, तुला भीती वाटते?
मग मला वाटते भीती, मला नाही आवडत तिथे जायला. मी कुठे कशात त्याच्यात जॉईंट व्हील मध्ये कुठली बाबा? ठीक आहे आता बघूया, चला तिकडे जाऊया या साईडला. आता काय नवीन बघायला भेट. चलो चलो चल चल. हिचा काय दुखा होता? मग ही खोटी खोटी बोलते, घाबरत नाही. पोट दुखा होता ना हिचा?
रोखून दाखव.
कसा काय बाबा? काय रे खोटे पोट दुखा होता, घाबरलेली ना? खरं सांग, खरं सांग. आमची ग्रीशू. आणि आता आम्ही आलोय बसायला इथं. याचं नाव नाही माहित मला काय, I think Tora Tora काहीतरी ना. हा टोरा टोरा, टोरा टोरा नाव. आणि टोरा टोरा मध्ये ही आता बसतील आमची पोरा, ही पोरा बसतील आता टोरा टोरा मध्ये. चला मंडळी चालले आमची बसायला इकडे या साईडला बघा, जानू तिकडे तनू. आणि याच्यामध्ये आता बसतील ते टोरा टोरामध्ये. आणि तो कसा सुरुवात होतो मी तुम्हाला तेच दाखवतो. ऍक्च्युली लोक तुम्हाला दाखवतात टोरा टोरा चालू झाल्याच्या नंतर, पण मी तुम्हाला चालू व्हायचे पहिलाच दाखवतो. हे बघा, जानू इकडे, बाबू आहे, आणि इकडं ऋषिका आणि तनू वरती चालले बोलतो, वरती चालले. हे बघा इथे खाली असे जॅक टाईप असतो, पंपिंग होतात ते. आणि मग त्याच्यानंतर तो ओपन होऊन एवढा मोठा होतो. आणि आता थोड्या वेळा फास्ट बघा कसं होईल. हे बघा तिथे टायर लागलेले असतात, म्हणजे टायर असे गोल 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 फिरतात आणि हा पूर्ण टोरा टोरा राऊंड होतो. डेंजर, एकदम डेंजर. नाही ना खरोखर डेंजर आहे. कोणाची पण घाबरेल याच्यामध्ये भाई. हे जे डेंजर, एकदम डेंजर. हे बघा, हे इकडे जानू बघा, जानू चला भूषण भाऊ भेटलेले आहेत आणि यांचा मुलगा खाऊन आले का? कुठून घरून खाऊन आलाय? अरे पप्पाचे पैसे संपवायचे. इथे काय काय खाला? ज्यूस. काय ज्यूस होता इथं दिवा महोत्सव मध्ये ज्यूस? अच्छा ते मोजितो वगैरे प्यायलास. हा त्याला ज्यूस नाही, त्याला मोजितो म्हणतात, मॉकटेल. चला आणि चल भाऊ खातो काय? चला आरामात, चल आरामात. आणि पालखीला जो ड्रोन होता ना तो भाऊचाच होता, मी मगाशी ब्लॉग मध्ये सांगितलेलाच आहे तसा, काय टेन्शन नाही. आणि आता भेटूया नंतर आरामात. इथं रुपेश आलेला आहे. रुपेश अरे लपड होता ना तुम्ही, आता येत असा कसा होल? ठीक आहे ठीक आहे असू द्या. चला इथं आहे आपली मोहितची याची गाडी शोरमाची, आणि मोहित नाही आहे इथं, पण हा दिव्यामध्ये जर रात्री कोणाला यायचं असेल ना तर ह्याला रात्री इडली भेटायची, पण आता तो नसतो तिकडं रात्रीची सोय करायला. आणि इकडं बघा हे सर्व शोरमा, चिकन शोरमा. अरे मैं चिकन खाया नहीं ना महीना भर से, तो मैं साला चिकन का नाम भूल गया है. ए ए तिकटांचे पैसे किती जमा झाले? हा किती झाले जमा झाले? ते तिकटा काढायला असतो, याचा चेहरा बघून ठेवा, आले का फ्री मध्ये घ्यायचा, फ्री मध्ये, फ्री मध्ये. हा आणि इकडं तनू बाबा इथं सोनारपाड्यावरून येतात ना, आम्हाला खबर नाही नाही गे काय रे? अरे कालच होणार का तुमचं तो लपवता. परी परी व तोंड नाही लपित, तोंड नाही दाखवीत मावशी, तोंड नाही दाखवीत बा. तनू बरोबर रे, एकटं एकटं फिरायला येतं आम्हाला कोण, मला काय पाहिजे ना तू सांगितलं का फिरायला येतं? बरोबर. हा तू नाही, मी केलेला कॉल तुला. हा असं नसतं का रे सोनारपाडा?
तुम्ही आम्हाला बोलवायला पाहिजे.
मग मला माहिती तू आले इथं. चल खातं का काही?
हा तिकडे ती आईस्क्रीम होती तिला पाहिजे मला तिकडे पाहिजे.
चल के खाता कंची शी ती आईस्क्रीम खातं का बोल? नॉनव्हेज खातं का काय? व्हेज खातं मग. चला आईस्क्रीम घ्यायचं तिला, आपण आईस्क्रीम घेऊया. आणि इकडे फालुदाची चला फिरलो आणि फिरले फिरले इथं क्रियांश तर झोपलेला आहे. क्रियांश तू का झोपायला आले गे? काही नाही, इथं घेतलंय नूडल्स आणि शोरमा. बाबा बाबा पहिला शोरमा खाल्लेला आहे आणि नूडल्स इथं.
पहिला शॉर्मा खाल्लेला आहे बघ.
आणि ही आपली खाऊ गल्ली आहे दिवा महोत्सवची आहे बघा इकडं. आणि पहिल्या दिवशी तर एवढा क्राऊड नव्हता, पण आता आणि शेवटच्या दिवशीपर्यंत एवढा क्राऊड होणार ना सांगे, खूप खूप म्हणजे खूपच क्राऊड होईल. आणि नूडल्स मस्त आहे आपल्या म्हातारडीचा. इथं जान्हवी आहे, कशी आहेस? काय घेतलं खायला? अरे बाबा जरा कमी कमी डाईटवर राहावा, पोरीने डाईटवर राहायचा. चला आणि इथे बघा या साईडला ताईचा स्टॉल आहे समोर, आई एकवीरा आगरी कोळी स्पेशल, जो आपल्या वडवली गावाचे आहेत ती लोक आणि त्यांचा स्टॉल तुम्हाला नेहमी जेवढे पण फेस्टिवल आणि उत्सव असतात तिकडे बघायला भेटतात सर्व. हे बघा तेवढं. आणि तिकडे ठीक आपली पायलचा फोटो आहे. आणि हे बघा स्टॉल, इथं सर्व तुम्हाला जेवढे पण फिशेस आहेत ना, म्हणजे जे फोटोज दिसतात ते सेम टू सेम आणि तशीच क्वालिटीचं जेवण पण तिथंच भेटतं सर्व. जाम भारी असतं जेवण. आणि इकडे मोजितो काउंटर आहे जो आपले ऋतिक भोईर याचा ओमकार नगरला शॉप आहे सुजाता हॉटेलच्या बाजूला. तुम्ही जेव्हा येणार इकडं किंवा आपल्या दिव्यात जर तुम्हाला मॉकटेल्स आणि मोजितो वगैरे खाया पियाचे असेल तर नक्की या हॉटेलला व्हिजिट करा. ब्रदर्स.
बोलायचं असतं ना.
चला ग्रीषिका चा अजून चालले म्हणजे मोजून मोजून खाते के मोजून मोजून खाते तू काय काय खाला ग्रीषिका सांग तुम्ही काय काय खाला सांगत नाही. नूडल्स, शोरमा, दोन शोरमा हिनीच खाल्यान. होय सध्या जानू जानू लक्ष बघ तिचा काना नाही
बोल. हा.
खाण्यावर कॉन्सन्ट्रेट केले ना. आमचा पोऱ्या झोपले इथे बिचारा रे, संगलेला पाण्यान बसू नको लाचचे गरगरला डोकाना झोपले. इथं इथं या साईडला वहिनीच आलेले आहेत सर्व. यांचा मार्गशीर्ष सुटलाय आणि मार्गशीर्ष सुटल्या सुटल्या इथे घसारल्यान समजा बघा या साईडला. <laughs> हे बघा मार्गशीर्ष सुटलाय, दुपारी मार्गशीर्ष सोडून आल्या ना इथे आल्या नॉनव्हेज खायला. हे बघा सर्व इथे बसलेले, सर्व सर्व मंडळी इथे बसलेले. इकडं इकडं अर्धी अर्धी पब्लिक या बघा या साईडला बसलेली इथं. म्हणजे महिलांचा कसं आहे, गुरुवार सुटला ना मार्गशीर्ष महिन्याचा चौथा चौथा गुरुवार दुपारी सोडला त्यांनी उपास आणि लगेच आज मंडळी सर्व इथे डायरेक्ट नॉनव्हेज वर घसारलं. कारण की आपला नॉनव्हेज बघा या हॉटेलमध्ये एक नंबर भेटतो. आणि इथं चायनीजची गाडी आहे. दोन गोष्टी इथं जामच फेमस आहेत. वहिनी उपास दुप-, दुपारी सोडला लगे इथं खायला. मार्गशीर्ष नव्हता आता तर खाल्लं तेच बोलणार मार्गशीर्ष होता. मग वहिनीचा होता ना, वहिनी खरं सांग.
होता माझा दुपारी सोडला मी आज.
पण असं नसतं सोडायचं, अजून मार्गशीर्ष पूर्ण नाही झालाय, असं कसं तुम्ही? ठीक आहे असू दे. काय काय घेतलं बघू खायला इथं. चायनीज, चिल्ली आणि इथं दादांनी घेतलंय. इकडे पण वहिनीसा बसलेले आहेत सर्व. तुम्ही काय एवढ्या राईस मध्येच मच्छी बिच्छी जर चिंबोरी विंबोरी घ्यायची ना, हाय वेल आहे का अजून?
झाला आमचा आता मोमोज खातोय बस.
हा बरोबर आहे. खाऊन झाला का ताई? काय काय खाला वहिनी यांनी? बरंच काय काय खाला ना? बरोबर आहे बरोबर आहे, बरंच काही काही खाला. ऍक्च्युली कसं फिशिंग वगैरे सर्व घरी बनवता येतं, पण मोमोज वगैरे नाही का ट्राय करायला काहीतरी नवीन? मोमोज बनवता? ठीक आहे, आम्ही येऊ खायला तुमच्याकडे. नॉनव्हेज जेव्हा आमचा उपवास सुटेल तेव्हा नक्की. चला. आणि इकडं मंडळी सर्व आहे बघा. इथं रुपेश आहे, महेश दादा आहेत, इकडे मॉकटेल घ्यायला गेलेत शेख.
काय घेत मोजितो? चला परत एक आम्ही शोरमा घेतला. आता हा शोरमा कोणाला घेतला आपण? श्रेयाला. बाबा श्रेया आली नाही, येणार आहे का लाचच्या दिवशी ती? बाबा तिला महोत्सव नाही वाटत, इथं दुनिया आहे तर महोत्सवसाठी. तुला अजून काय पाहिजे का रे? झोपले इथे डोल्या बघ. ए पाहिजे का अजून काय? काय पाहिजे सांग, काय पाहिजे लवकर सांग बाबा. मम्मी गेलो तर नंतर घरी गेलो सांगू नको मला. चला आणि इथं आहे मोर्या स्नॅक्स कॉर्नर, जिथे तुम्हाला मोजितो आणि जसं त्या दिवशी आलेलो मी तुम्हाला पिझ्झा, फ्रँकी, मोमोज आणि या दुकानात काय वेफर पाव होता ना आपल्याकडे युनिक, हा वेफर पाव होता, वेफर पाव. आणि इथे सर्व तुम्हाला सँडविच काय पाहिजे, ज्यूस कुठला हे दे रे एक आमची दीदीला बनवून एक मोजितो. ठीक आहे चल. आल्यानंतर आमची कृषिकाची फरमाईश झाली असू द्या. आणि दादांचा दुकान सुद्धा आहे, त्याचा ऍड्रेस कुठे आहे इथं मेन्शन आहे का नाही? नाहीये, मेन्शन नाहीये, पण तुम्हीच सांगा कुठे ऍड्रेस आहे तो.
साबे रोडला वैभव बंगल्याच्या बाजूला गार्डन.
आणि तिथे का मोर्या स्नॅक्स कॉर्नरच नाव आहे का? ठीक आहे चला. आणि तुम मला मला पहिला वर्षी दिसले का तुम्ही दरवर्षी करता?
दोन हजार एकोणीस पासून आहे.
दोन हजार एकोणीस, कारण मला काय लक्ष नसेल, पण मी दरवर्षी येतो, पण मला हा मी दरवर्षी येतो पण मला लक्षात नाही, पण आता पहिल्या दिवशी लक्षात होतं कारण की तुम्ही बोलले ना वेफर पाव नवीन काहीतरी, तर बरं ठीक आहे चला.
सेम गाला इथेच असतो. गेल्या वर्षी तुम्ही आलेला तिथे.
आणि इथं मोजितो घेते आमची.
मी यांना तुम्ही आलेला म्हणाले, हे गेल्या वर्षी आले होते.
हा नाही नाही दरवर्षी येतो आपण इकडे सर्व फुटेज करा. आणि दिव्यात राहायला असं का दोन तीन वेळा फेऱ्या होतातच माझ्या. आपली खाऊ गल्लीमधून झालाय सर्व खाऊन. आणि इथे जर तुम्हाला मंचुरियन नूडल्स राईस खायचा इथे बघायला भेटेल. आणि बाकीचे सर्व इथं. आणि तो आकाश पाळणा जो आता झालाय बंद, कारण की पावणे बारा वाजले. चला इथून फिरता फिरता आता निघतोय. आणि इथं तुम्हाला बघा या साईडला सर्व कानातले आहेत, बँगल्स वगैरे, इयरिंग्स आहेत, हेअरबँड आहेत, नेकलेस आहेत, इथं वॉचेस आहेत. आणि इथं खाऊ गल्ली आहे बघा, असं खाऊ गल्ली नाही म्हणणार आपण, पण इथं खूप सारे व्हरायटी सर्व बघायला भेटतात या साईडला. आणि इथं आहे मलाई कुल्फी, ज्याची किंमत वीस रुपये आहे. आणि मलाई कुल्फीच्या नंतर इथं आहे सॉफ्टी कॉर्नर ना, त्याची किंमत सुद्धा वीस रुपये आहे. आणि ते दोन आहे तुम्हाला व्हॅनिला आणि चॉकलेट फ्लेवर्स बघायला भेटतात. आणि इकडे पिकल्स, पिकल्स म्हणजे आपला लोणचा राजस्थानी, कारण की यांच्याकडे व्हेरायटी एवढे आहेत ना, तुम्हाला mango, Banarasi red chilli, pickles, lemon, spicy सर्व भेटतात. तर नक्की. आणि इथं काहीतरी मुखवास होता, तो काउंटर बंद झाला. आणि इथं टॅटू, तर नक्की तुम्हाला टॅटूची आवड असेल तर इथं टॅटू पण काढायला येऊ शकता तुम्ही. आणि ते बघा हे टी शर्ट प्रिंटिंग आहे, तुम्ही तुमचा फोटोज घेऊन या, त्यांच्याकडे द्या, डॉक्युमेंट करा आणि त्याच्यानंतर टी शर्ट प्रिंट करून भेटते सर्व. आणि इकडे हेअरबँड आहेत जे गर्ल्स मुलींना खूप आवडतात डोक्यात बांधायला, आणि हे सर्व हँडमेड असतात. आणि इकडं किचन्स आणि हे सर्व स्टोर्स. आणि तिकडे तनू हे लोक काय घेतात ते बघूया, मग त्यांना यांना धप्पा देऊया मागच्या जाऊन, बघूया काय काय लोक आहे काय काय घेतात इकडे सर्व.
हे थोड्यान की घाबरते, मला वाटलं जोरान ओरडशील. हा हे बघा, ही तनुचा तनुचा चेहरा दिसतो का? वा काय गोरी दिसत रे, वा. के घेत आई परी, तू क बारीकच केली जायला. हा परी के घाला रे? ए परी इकडे बघ, परी बघ ना ग बाय माझे. ए परी, परी बघ ना बाय माझे, बघ ना. ए नाही लाजत इकडे. काय रे खरे राखेल बिता तुम्ही दाखवा जरा. हे राखेल बिता. हा हे बघ आई राखेल बिता नाही कोणी <laughs> शेवाली येते पाण्यान शेवाल्या.
तिने गटरांचं पाणी घेतले.
हे आमचे ग्रीशिकाने काय काय घाला तनू? नूडल्स, शोरमा, अजून काय घाला रे
पोरच राक्षस पोटला बघ केवढं फुगले.
बघ. आणि वर्षा सांगता पान बी खायचा ना, गोड फायर पान, फायर पान पाहिजे. आई तुम्ही बोलता साडी दिली बोलता पैठणी काढली का नावा? नाही ना, चला ठीक आहे. आणि इकडं झालाय आमचा बंद. आम्ही येतो ना वाटतं बंद करूनच निघतो एकदा, कारण की वाजलेत बारा. हा शोरमा पार्सल पण घेतलाय तुला. हॅपी बर्थडे. आता एक दिवस सुद्धा राहिलाय बाकी, त्याच्यानंतर बर्थडे येईल. Happy birthday in advance.
मध्ये गिफ्ट.
Advance मध्ये गिफ्ट का रॉकेल दिले तुला नाही का? चल तुला मोबाईल देतो घेऊन मी कवर. <laughs>